दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पैठणमधून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रचाराच्या शेवटच्या दिवसाची सुरुवात केली. पैठण हे अत्यंत ऐतिहासिक आणि वैभवशाली शहर आहे. या शहराला इतिहासात जो मान, गौरव आणि ओळख लाभली होती, तोच गौरव पुन्हा प्राप्त करून देण्याचा संकल्प जाहीर केला आहे. पैठण नगरपालिकेत आपली सत्ता आल्यानंतर स्वच्छ भारत मिशन अंतर्गत पैठणला देशातील पहिल्या 10 स्वच्छ शहरांमध्ये स्थान मिळावे यासाठी आवश्यक ती सर्व मदत करणार. गोदावरी नदीला पूर आल्यानंतर त्या भागातील घरे विस्थापित होऊ नयेत यासाठी आवश्यक उपाययोजना करणार. जायकवाडी धरण परिसरातील पक्षी अभयारण्यामुळे मासेमारीवर निर्बंध आले आहेत. या समस्येवर मार्ग काढण्यासाठी येत्या अधिवेशनात बैठक घेऊन तोडगा काढणार. पैठण MIDCमध्ये मोठ्या प्रमाणावर उद्योग येत आहेत आणि त्यामुळे स्थानिक भूमिपुत्रांना रोजगाराच्या व्यापक संधी उपलब्ध करणार. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला औद्योगिक जिल्हा म्हणून विकसित करण्यासाठी येत्या 2 तारखेला कमळ चिन्हाला मत टाकण्याची काळजी तुम्ही घ्या. पुढची 5 वर्ष पैठणवासियांची काळजी आम्ही घेणार, असे मुख्यमंत्री फडणवीस यांनी जाहीर सभेत आश्वासन दिले. मुख्यमंत्र्यांच्या या सभेमुळे पैठण शहरात मोहिनी सुरज लोळगे यांची जोरदार चर्चा सुरू असून भाजपची चांगलीच हवा तयार झाली आहे. यावेळी मंत्री अतुल सावे, खासदार डॉक्टर भागवत कराड, माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे, तुषार पाटील, रेखाताई कुलकर्णी, लक्ष्मण औटे, सुरेश गायकवाड यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. 10 news sahyadriसाठी ब्युरो चीफ शिवाजी गाडे, पैठण, छत्रपती संभाजीनगर.